नमस्कार, सुरमय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपण नेहमीच शेतकरी, सामाजिक आणि सांस्कृतिक विषय बघतच असतो. आज आपण नवीन एका विषयाकडे वळतो आहे की भरपूर जणांचे आपण सोशल मीडियावरती स्टेटस बघितले की काही डॉक्टर लोकांचा संप होता. त्याकरिता आपण डॉक्टर रामेश्वर पाटील, वैद्यकीय आघाडी प्रदेशाध्यक्ष, उपाध्यक्ष यांना विचारू की नेमका हा संप का होता आणि नेमका कोणत्या संघटनेचा हा संप होता. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार. आपल्या सर्वप्रथम तर मी सुरमई चॅनलचं अभिनंदन करेल की अतिशय महत्त्वाच्या आणि ग्रामीण आरोग्य व्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय कळकळीच्या मुद्द्याला आपण आज हात घातलेला आहे. आपण जसा प्रश्न विचारला की नेमका आजचा हा संप का होता आणि कोणत्या संघटनेचा संप होता, तर मी आपल्या माहितीस्तव सांगू इच्छितो की आजचा हा संप IMA म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशन या एमबीबीएस डॉक्टरांच्या संघटनेचा हा संप होता. आणि संप का होता, तर आपल्या महाराष्ट्र शासनाने 2014 साली CCMP नावाचा कोर्स काढला आणि या कोर्स केलेल्या BHMS डॉक्टरांना, ज्यांनी अगोदर BHMS केलेला आहे, त्याच्यानंतर एक वर्षाचा CCMP course ज्यांनी केलेला आहे, या डॉक्टरांची नोंदणी MMC म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल या काउन्सिलकडे व्हावी असं कायद्यामध्ये तरतूद आहे. तरीसुद्धा 2014 पासून ही नोंदणी रखडलेली होती. आता नेमकंच आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी निर्णय दिला की ही रखडलेली नोंदणी लगेच सुरू करण्यात यावी आणि त्यानंतर लगेच 17 सप्टेंबरपासून Certificate Course in Modern Pharmacology हा कोर्स केलेल्या डॉक्टरांची MMC कडे नोंदणी सुरू झाली. आणि त्यामुळे राग येऊन तीळ पापड होऊन IMA जी संघटना एमबीबीएस डॉक्टरांची संघटना आहे, जी स्वतःला आरोग्य क्षेत्रामध्ये स्वतःची मोनोपॉली निर्माण करू इच्छिते, या संघटनेने लगेच संप पुकारला आणि सरकारला ब्लॅकमेल करण्याचं काम सुरू केलं आहे.
बरोबर आहे डॉक्टर साहेब, तुम्ही म्हणाले की CCMP, पण हा CCMP नेमका कोर्स काय आहे याबद्दल आम्हाला आपण माहिती द्यावी.
खूप छान प्रश्न आहे की CCMP course नेमका काय आहे. बऱ्याच जणांना ही माहिती नसल्यामुळे कदाचित आपल्यामध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्वांनाही सांगू इच्छितो की CCMP म्हणजे Certificate Course in Modern Pharmacology हा कोर्स 2014 साली अंमलात आला. त्यावेळी आपल्या विधिमंडळामध्ये कायदा करून हा कोर्स अस्तित्वात आला. त्या कोर्सची जी डिझाईन आहे, कोर्सचा जो अभ्यासक्रम आहे, तो आपल्या राज्यातील मोठमोठ्या आरोग्य क्षेत्र, वैद्यक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार हा सिलेबस डिझाईन करण्यात आला. आपलं महाराष्ट्र आरोग्य विज्ञानपीठ जे आहे, ज्या आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये MBBS, BMS, BHMS सर्व वैद्यक क्षेत्रातील डिग्री किंवा शिक्षण दिलं जातं, त्या विद्यापीठाअंतर्गतच या कोर्सची निर्मिती झाली. MBBS कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी MBBSचे विद्यार्थी शिक्षण घेतात, त्याच कॉलेजमध्ये त्याच प्राध्यापकांच्याकडून शिकवल्या जाणारा हा कोर्स आहे. तब्बल एक वर्षाचा हा कोर्स आहे. मला वाटतं कुठलाही विषय शिकण्यासाठी एक वर्ष हा पुरेसा कालावधी आहे. त्यातही काही ठराविक मर्यादित स्वरूपातच यामध्ये ज्ञान दिलेलं आहे. त्यामुळे अगदी MBBSच्या बरोबरीने नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सेवा देण्यासाठी पुरेसं असं ॲलोपॅथी म्हणजे मॉडर्न मेडिसिनचं नॉलेज या कोर्समध्ये दिलं जातं. आणि या कोर्स केलेल्या डॉक्टरांवर बऱ्याच वेळा असा आरोप केला जातो की एक वर्षाचा कोर्स करून आपण MBBSची बरोबरी करू इच्छिता, तर असं मुळीच नाही. कोणी MBBSची बरोबरी करू इच्छित नाही. आता ज्या संघटनेबद्दल मी सांगितलं की IMA संघटनेचा संप आहे, त्यांची अजून एक भीती ही आहे की जर या डॉक्टरांचं MMCमध्ये रजिस्ट्रेशन झालं तर हे आमच्या बरोबरीने येतील किंवा MMCमध्ये मतदानाचा अधिकार यांना येईल. तर अशी कुठलीही मागणी BHMS डॉक्टरांची नाही किंवा असा सरकारचाही हेतू नाही. सरकारचा हेतू यामागे हाच आहे की जसं आपण पाहिलं, ग्रामीण भागामध्ये दूर वाड्या वस्त्यावर जर आरोग्य सेवा देणारे कोणी असतील तर ते BHMS, BMS हे आयुष उपचार पद्धतीतील डॉक्टर्स आहेत आणि त्यामुळे इमर्जन्सीमध्ये किंवा स्थानिक गरजेनुसार ॲलोपॅथिक औषधांचा वापर करावा लागतो. त्यामुळे या डॉक्टरांना त्या औषधांचं विशेष ट्रेनिंग देण्यासाठी, प्रशिक्षण देण्यासाठी हा कोर्स निर्माण करण्यात आलेला आहे. हा कोर्स करण्यासाठी थेट डायरेक्ट कोणाला ॲडमिशन भेटत नाही. त्याच्या अगोदर आपल्याला 5.5 वर्षाचा BHMSचा कोर्स कंप्लीट करावा लागतो. आपण जर BHMSचा सिलेबस पाहिला, BHMS, BMS, MBBS, तर या सर्व वैद्यक शाखांचा सिलेबस जवळपास सारखा आहे. जे डॉक्टर होण्यासाठी जे आवश्यक ज्ञान आहे, शरीर रचनाशास्त्र जसं anatomy, physiology, practice of medicine, FMT, PSM किंवा सर्जरी असे जे विषय आहेत, हे सर्वच्या सर्व विषय BHMSच्या सिलेबसमध्ये सुद्धा आहेत. फक्त फरक हाच आहे की फार्मॅकोलॉजी हा विषय नाही, तिकडे दुसरे विषय homeopathic materia medica, Organon of medicine, homeopathic pharmacy असे, होमिओपॅथिक फिलॉसॉफी असे अजून ॲडिशनल विषय आहेत. फक्त फार्मॅकोलॉजी या विषयाची कमी भरून काढण्यासाठी एक वर्षाचा ॲडिशनल CCMP हा कोर्स शासनाने डिझाईन केलेला आहे आणि तो कोर्स कंप्लीट केलेल्या डॉक्टरांना नियमानुसार MMCमध्ये नोंदणी देणं हे बंधनकारक असल्यामुळे शासनाने ती नोंदणी सुरू केलेली आहे. त्यामुळे कोणाला काही राग येण्याचा काही कारण नाही किंवा संप करण्याचाही काही कारण नाही. मला वाटतं IMAने ही गोष्ट समजून घ्यावी आणि सहकार्याची भावना ठेवावी. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते आपले डॉक्टर रामेश्वर पाटील. अगदी खूप चांगल्या विषयाकडे माहिती दिली डॉक्टर साहेबांनी. असंच आपल्या चॅनलला अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.